सर्वत्र शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय आणि येवल्यामध्ये देखील स्वातंत्र्यपूर्व काळापासून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रेरणेमधून ऐतिहासिक परंपरा असलेल्या पाटोळे गल्लीमध्ये शिवजयंती साजरी करण्यात येत असून यावेळी शिवजयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिमचं प्रात्यक्षिक सादर केलं. सजलेल्या रथामध्ये पालखीमध्ये शिवरायांची मूर्ती ठेवत अश्वावरती शिवरायांच्या वेशभूषा परिधान करून मावळे आणि वाद्यांच्या गजरामध्ये शिवरायांचा जय जयकार करत मोठ्या उत्साहामध्ये येवला शहरामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येते आहे.
आणि ऐतिहासिक अशी मिरवणूक जी आहे गेली अनेक वर्ष जे आहे येवला शहरातून या मध्यभागी जे आहे इथून निघत असते आणि आज मला भाग्य मिळालं की त्याचं उद्घाटन करायचं, ते मिरवणुकीची सुरुवात करायची, मला जो योग मिळाला त्याच्याबद्दल मी त्या सर्व समस्त येवलेकरांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
येवल्यामध्ये साहसी खेळांचं प्रदर्शन देखील करण्यात आलं.
येवला शहरात शिवजयंतीचा उत्साह दिसून येत असून आपण बघू शकतो की माझ्या मागे शिवजयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. अश्वांवर शिवाजी महाराज विराजमान होऊन अशी भव्य अशी मिरवणूक येवला शहरातून निघाली असून स्वातंत्र्यपूर्व काळापासून नानासाहेब पाटील यांच्या प्रेरणेने ही मिरवणूक काढण्यात येत आहे. गेल्या 90 वर्षापासून सदर ही मिरवणूक शिवजयंतीच्या दिवशी मोठ्या उत्साहात काढण्यात येत आहे. पारंपरिक नृत्य, पारंपरिक वेशभूषा परिधान करून शिवभक्त या मिरवणुकीत सहभागी होतात. आपण बघत दुसरीकडे तर अक्षरशः काठीचे प्रात्यक्षिक, डान्सचे प्रात्यक्षिक विद्यार्थी सादर करताना दिसत आहेत. मोठ्या संख्येने यावेळी येवलेकर शिवजयंती सहभागी झाल्याचे दिसून येत आहे. एकूणच बघितलं तर शिवाजी महाराजांचा पुतळा देखील एका ट्रॅक्टरवर विराजमान झालेला आहे. मोठ्या उत्साहात स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा शिवजयंती उत्सव येवला शहरात सादर करण्यात येतात. Jai Maharashtra News, Yeola.